साहेबांनी शिवसेनेचा संपर्क मंत्री म्हणून माझ्यावर सिंधुदुर्गची जबाबदारी दिलेली आहे. माननीय दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली, निलेशजींच्या नेतृत्वाखाली प्रत्येक मतदारसंघामध्ये आमचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांची आम्ही बैठक घेतोय, त्यांच्याकडनं विचारून घेतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांना कशा पद्धतीनं सामोरं गेलं पाहिजे. आजही आमची भूमिका महायुती करूनच लढण्याची आहे, परंतु जर काय पाठीपुढे झालं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये आमचा उमेदवार असला पाहिजे आणि तो ताकदीचा असला पाहिजे. आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुती झाली तरी भगवा आणि युती नाही झाली तरी भगवा अशा पद्धतीची रणनीती असली पाहिजे. यासाठी आम्ही मित्र पक्षांचा आदर करून या बैठकांचं आयोजन केलेलं आहे आणि आपणच बघताय की याला किती मोठा प्रतिसाद आहे.
पालकमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केली, त्याच्यामध्ये भगवबळाचा नारा दिलाय. जिल्हा परिषदेवरती भाजपचा जिल्हाध्यक्ष अध्यक्षपद.
शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाच्या कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी बोलावं लागतं. युतीचे अधिकार हे ना त्यांना आहेत ना मला आहेत. मला असं वाटतं की महायुती होणार की नाही हे ठरवणार माननीय देवेंद्रजी, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा. परंतु मैत्रीपूर्ण लढतीचं देखील मी ऐकलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही दोन्ही गोष्टीला तयार आहोत, असं काही नाही आहे. आमच्याकडे सगळ्या पंचायत समितीमध्ये तगडे उमेदवार आहेत, सगळ्या जिल्हा परिषदांमध्ये तगडे तगडे उमेदवार आहेत आणि मालवण आणि माझ्या मते वेंगुर्ला या ज्या काही नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत तिथं देखील आम्ही सक्षमपणाने लढणार आहोत, तिथं देखील आमच्याकडे तगडे उमेदवार
साहेब, संभाव्य निवडणुकामध्ये व्हीव्हीपॅटसाठी ठाकरे गट आग्रही आहे, मात्र असं निवडणूक आयोग म्हणतोय कायद्यामध्ये अशी कोणती तरतूद नाहीये.
आहेत. ठाकरे गट असं जर म्हणत असेल तर लोकसभेच्या निवडणुका देखील या सिस्टीमवर झालेल्या आहेत ना, त्याच्यामुळे खरं स्वाभिमान असेल तर त्या निवडून आलेल्या सगळ्या खासदारांना त्यांनी राजीनामा द्यायला सांगितलं पाहिजे. आता राहुल गांधींनी तिकडे प्रेझेंटेशन केलं म्हणून इकडे प्रेझेंटेशन झालं, पण राहुल गांधी हे देखील विरोधी पक्षनेते आहेत. जर ईव्हीएम वर आक्षेप आहे तर नुसतं आंदोलन कशाला करायचं? राजीनामा देऊन आंदोलन करा ना, म्हणजे महाराष्ट्राला कळेल तुमचं पदावर नाही, म्हणजे पदावर तुमचं काही अवलंबून नाही, आम्ही खरं आंदोलन करतोय. ही पदं ठेवायची, ते निवडून आलेले सगळे तसेच ठेवायचे, स्वतः विरोधी पक्षनेते म्हणून घुसवायचं आणि परत ईव्हीएम वर आक्षेप घ्यायचा, ही सगळी नौटंकी आहे.
रोहित पवारांवरती बोगस आधार प्रकरणी गुन्हा दाखल झाला.
काय काय
रोहित पवारांवरती बोगस आधार कार्ड प्रकरणी गुन्हा दाखल झाला.
नाही, त्याच्यामध्ये चौकशी होईल ना. तर गुन्हा दाखल झालाय तो कशा पद्धतीने झालाय, का झालाय, त्याची चौकशी पोलीस किंवा संबंधित यंत्रणा करेल ना.
साहेब, इस तरह हिंदू भाइयों को अल्लाह अकबर कहने के लिए मजबूर करना गलत है, उसी तरह मुसलमानों को वंदे भारत कहने को मजबूर करना गलत है, असं अबू आझमी म्हणतात.
अबू आझमींनी कायमस्वरूपी अशाच पद्धतीचे वक्तव्य केलेली आहे. वंदे मातरम हे आमच्या सगळ्यांचं म्हणजे त्याला आपण काय म्हणतो अस्मिता आहे आणि अबू आझमींनी अनेक वेळा अशा पद्धतीची वक्तव्य करून जातीभेद धर्मभेद करण्याचा निर्णय केलेला आहे. मला असं वाटतं की त्यांच्या वक्तव्याला जास्त महत्व दिलं तर त्यांना मोठं केल्यासारखं होईल.
1 नोव्हेंबरच्या सत्तेच्या मोर्चासाठी मनसेची जय्यत तयारी सुरू आहे.
ठाकरेंनंतर आणि लावरेचा व्हिडिओ पुढे त्याच्यात केलं जाणार.
आता खरं तर ही गर्दी जमते ती कुठच्या पक्षाची असते तेच कळत नाही. पण मेळावा झाला, मोर्चा झाला की युबीटी म्हणते आमची गर्दी आहे, मनसे म्हणते आमची गर्दी आहे. त्यामुळे 1 तारखेचा मोर्चा काय तो होऊ दे, पण त्याच्यावर मी एकच महत्वाची गोष्ट सांगतो. आपण देखील सगळे मतदार आहात. एखाद्या मतदार यादीमध्ये जर आक्षेप असेल तर तो काढून टाकण्यासाठी वेळ दिलेला असतो, ती नोटीस देखील जारी केलेली असते. पण काही लोकांना मतदार याद्या बघायला वेळच नाही, कारण ते कार्यकर्त्यांवरच मोठे झालेत. आज कुठेतरी फेक नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी हे सगळे मोर्चे बिर्चे होत आहेत, परंतु याचा काही उपयोग होणार नाही. मुंबई महानगरपालिकेवर महायुतीचाच भगवा फडकणार.
शिवसेनेत.